नमस्कार मित्रांनो, NK online क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, बोर्ड परीक्षेचा आपण अभ्यास करत असाल तर 2024मध्ये जी परीक्षा होणार आहे तर त्या परीक्षेला अतिशय कमी दिवस आपल्या हातात राहिलेले आहेत आणि त्यामधल्या काही महत्त्वाच्या विषयांचा अभ्यास आपण या ठिकाणी करतोय. त्यामध्ये इंग्रजी हा अतिशय कठीण वाटणारा विषय, परंतु त्या विषयात कमीत कमी पास होण्याइतपत कशा प्रकारे काम करायचं या विषयाचे व्हिडिओ आपण अपलोड करत आहोत. आणि त्यामध्ये फिक्स मार्क मिळवून देणारे कोणते प्रश्न आहेत का, त्या प्रश्नांचा जर आपण अभ्यास करून गेलो तर कमीत कमी तेवढे गुण तरी आपल्या हातात असणारे. बाकीचे प्रश्न आपण तिथं येणाऱ्या प्रश्नांनुसार उत्तरं लिहून तर प्रश्न सोडवणारच आहोत, परंतु काही प्रश्न, काही त्याच्यातले घटक असे असावेत की ज्याला आपण जे काही गुण आहेत त्याच्यावर विचारलेले प्रश्न त्याचे गुण मिळवू शकतो. तर मित्रांनो, यामध्ये आत्तापर्यंत आपण सुरुवात केलेली होती फिक्स मार्क मिळवायला ती ट्रू आणि फॉल्स विधानं शोधण्यापासून. मी सांगितलं की एका प्रश्नपत्रिकेत 2 ते 4 मार्काला असं ट्रू ऑर फॉल्सचे विधानं येतात. त्यानंतर दुसरा आपण अभ्यास केला होता की जिथं आपल्याला मार्क मिळू शकतात, तो दुसरा घटक होता arrange the sentence. Sentence arrange करायला सांगितले जातात घटनेच्या क्रमानुसार, तर ते 2 मार्काला असतात. आपण तेही कसं अरेंज करायचं याचाही व्हिडिओ अपलोड केलेला आहे. त्यानंतर मित्रांनो, तिसरा घटक आहे समरी रायटिंगचा, जो 3 मार्काचा प्रश्न होता. तर त्याच्यामध्ये आपल्याला 3 पैकी 3 देखील मार्क मिळू शकतात असा पार्ट आहे समरी रायटिंगचा. त्यानंतर आपण पाहिलं होतं की इंटरव्ह्यूचे क्वेश्चनचा प्रश्न असतोच, तर तो 4 मार्काचा प्रश्न आहे. तोही आपण चांगल्या पद्धतीने अभ्यास करून जाऊन त्या ठिकाणी प्रश्न लिहून उत्तर मिळू शकतो, मार्क मिळू शकतो. हा एक महत्त्वाचा प्रश्न होता. त्यानंतर मित्रांनो, ग्रामरमधल्या घटकांना आपण सुरुवात केली होती आणि ग्रामरचंही जर वाक्य आलं ते परफेक्ट ओळखलं की तुम्हाला त्याचे गुण मिळतात. तर त्या संदर्भात आपण टेन्स अभ्यासलेले होते, 12 टेन्स, आणि त्याचेही आपण व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. एका व्हिडिओमध्ये पण तुम्हाला कळेल आणि ते कळलं नाही तर ते समजण्यासाठीचे एक 2-3 व्हिडिओ आपण एक्स्ट्राचे बनवलेत. ते जर सगळे व्यवस्थित पाहिले तर तुम्हाला हा 1 मार्क फिक्स टेन्सचं जर विधान आलं तर मिळू शकतो, कारण ग्रामर देखील तुम्हाला फिक्स मार्क देऊन जाणारा पार्ट आहे. आणि थोडासा लक्ष देऊन पाहिला तर खूप सोपा पार्ट पण ग्रामरचा असतो. त्याला रूल असतात, त्याचे सूत्र असतात, तेवढी जरी पाठ केली तरी तुम्हाला बरोबर वाक्य ओळखता येऊ शकतं. तर मित्रांनो, असे आत्तापर्यंत आपण हे जे घटक अभ्यासले ह्या प्रत्येकावरती सेपरेट व्हिडिओ आपण बनवलेले आहेत. त्यामुळे कोणालाही कुठल्याही मनामध्ये शंका राहणार नाही की हे कसं करायचं आहे. फक्त व्हिडिओ पाहावे लागतील, हे सगळे व्हिडिओ तुम्ही व्यवस्थित पहा. तर मित्रांनो, ट्रू ऑर फॉल्सच्या प्रश्नामध्ये जे काही मार्क आहेत त्यापैकी आपण आता मी तिथं यापूर्वी जे व्हिडिओ अपलोड केले त्यामध्ये सांगितलं होतं की 7 मार्क जरी एखाद्या विद्यार्थ्याला पडले तर तो पास होऊ शकतो इंग्रजीमध्ये. तर 7 मार्क तरी कमीत कमी कसे मिळवायचे, तर त्यासाठी आपण ही सिरीज सुरू केली आणि त्याच्यात आणखी अपडेट करत चाललो आपण, त्याची मार्क देखील आपल्याला एक्स्ट्राचे मिळत जातील. तर हे 7 मार्क कसे मिळू शकतात फक्त एवढे घटक केले तरी? तर मी सांगितलं ट्रू ऑर फॉल्सचे जे 4 मार्क किंवा 2 मार्क आहेत तिथं आपण 2च गुण मिळाले असं गृहीत धरूयात. अरेंज the सेंटेन्सचे जे हे आहेत त्याच्यात आपल्याला 2पैकी एकच म्हणजे निम्मेच गुण मी पकडलेले आहेत, तेवढे जरी मिळाले तरी देखील आपलं काम होऊ शकतं का ते पाहायचं होतं. समरी रायटिंग 3 मार्काची समरी रायटिंग आहे, इथं मिनिमम 2 मार्क मिळवायचे आणि ते कसे मिळवायचे मी तुम्हाला सांगितलेले आहे, व्हिडिओ पाहावे लागतील तुम्हाला त्याचे. त्यानंतर इंटरव्ह्यू क्वेश्चनचा 4 मार्काचा प्रश्न आहे, इथं आपण एखादा मार्क कट केला समजा तरी 3 मार्क तुम्हाला सहज त्या ठिकाणी मिळवता येऊ शकतात. त्यानंतर टेन्सचं जे प्रकार आहे त्याचा जर व्यवस्थित अभ्यास असेल आणि वाक्य आलं तर त्याचा पैकीच्या पैकी मार्क तुम्हाला मिळू शकतो वाक्य ओळखल्यानंतर. तर अशा आत्तापर्यंत झालेल्या घटकांचा विचार केला तर एकूण 9 मार्क तुम्हाला या घटकांवरती सहज निम्मे निम्मेच मार्क पकडून आपण विचार केलेला आहे. पूर्ण गुण मिळाले तर आणखी याच्यामध्ये भर पडू शकते आणि तुम्ही सहज इंग्रजीमध्ये पास होऊ शकता, फक्त ह्या घटकांचा मी सांगितलेल्या पद्धतीने अभ्यास केला आणि बोर्ड परीक्षेत त्याचा वापर केला तर. तर मित्रांनो, असंच आणखी एक आपण घटक विचारात घेतोय ह्या व्हिडिओमध्ये. याच्या आधी त्याचे 2 पार्ट मी अपलोड केलेले आहेत, हा तिसरा आणि शेवटचा पार्ट आहे तो म्हणजे चेंज the voice या घटकाचे. तर मित्रांनो, 12वी बोर्डासाठी चेंज the व्हॉइसमधल्या पॅसिव्ह व्हॉइसची रचना मी शिकवली होती तुम्हाला. यामध्ये कर्म, सहाय्यकारी क्रियापद, क्रियापद तिसरं उर्वरित भाग, बाय आणि कर्ता अशी रचना असते आणि याप्रमाणे जे वाक्य असेल ते तुमचं उत्तर असतं. पण हे कसं ओळखायचं, कारण वाक्य खूप वेगवेगळ्या प्रकारची असतात आणि त्यापैकी कोणतं वाक्य दिल्यावरती कशा पद्धतीने चेंज the voice होतो, तर हे आपण डिटेलमध्ये पाहिले. जसं असं वाक्य जर तुम्हाला आलं तर तुम्हाला पहिलं काम काय करायचं असतं की याच्यात सहाय्यकारी क्रियापद कोणते आलेले आहेत शोधायचे. ह्या वाक्यात सहाय्यकारी क्रियापदच आलेले नाही, म्हणजे सहाय्यकारी क्रियापद नसताना वाक्य कसं सोडवायचं याचं सूत्र तुम्हाला इथं वापरावं लागेल. सूत्र काय होतं? कर्म, त्यानंतर ॲम is R was were याच्यापैकी एक. आता ॲम is R वर्तमान काळाचं वाक्य असेल तर आणि वाक्य जर भूतकाळाचं असेल तर या ठिकाणी वॉज वेअर वापरावं लागेल. तर मित्रांनो पहा, या ठिकाणी जॉईंड हे ईडी प्रत्यय असलेले म्हणजे भूतकाळ आहे, म्हणजे आत्ता तुमच्या वाक्यात जे उत्तर येईल तिथं वॉज किंवा वेअरपैकी एक वापरावं लागतं. वॉज केव्हा वापरणार? जेव्हा कर्म एकवचनी असेल. वेअर केव्हा वापरणार? जेव्हा कर्म अनेकवचनी असेल. त्यानंतर क्रियापदाचं तिसरं रूप वापरायचं.
त्यानंतर उर्वरित भाग असेल तर तो लिहायचा, नंतर बाय लिहायचं आणि शेवटी कर्ता लिहायचा. तर हा तुम्हाला त्या ठिकाणी नियम वापरून अशा पद्धतीने वाक्य सोडवावं लागेल. हे झालं असं सहाय्यकारी क्रियापद नसलेलं वाक्य आलं तर. मी सांगितलं होतं की जर वाक्यात सहाय्यकारी क्रियापद एखादं दिसेल तुम्हाला तर त्यावेळेस काय कराल, ह्या वाक्यात कोणतं सहाय्यकारी क्रियापद आलेलं आहे? इज. आता सहाय्यकारी क्रियापदही तुम्हाला माहीत नसेल तर त्याचाही व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर तो व्हिडिओ पहा. त्याची पाहिजे तर लिंक मी ह्या व्हिडिओच्या वरती आय बटनमध्ये आणि किंवा शेवटी पण दिलेली असेल, ती पाहून घ्या, म्हणजे सहाय्यकारी क्रियापद पटकन ओळखता येईल तुम्हाला. तर सहाय्यकारी क्रियापद या ठिकाणी इज आहे. तर असं सहाय्यकारी क्रियापद आल्यावरती वाक्य कसं सोडवायचं त्याचाही रूल पाहिला आपण. अशा वाक्यांमध्ये कर्म सुरुवातीला लिहायचं, त्यानंतर am is are was were यांपैकी सहाय्यकारी क्रियापदं आल्यावरती कशी सोडवायची त्याचा हा प्रकार आहे. तर इथे इज आले म्हणून इज हे वर्तमान काळातलं आहे. आता जेव्हा तुम्ही वाक्य सोडवाल त्यावेळेस ॲम is R याच्यापैकी कोणतंही एक तुम्हाला त्या ठिकाणी वापरावं लागेल. पण ॲम हे केव्हा वापरायचं? कर्म आय आलं तर. इज केव्हा वापरायचं? कर्म एकवचनी असेल तर. आणि आर केव्हा वापरायचं? कर्म अनेकवचनी असेल तर. कर्मावर डिपेंड आहे ते, ठीक आहे, कारण कर्म आपण सुरुवातीला घेणार आहे. आता त्याच्याप्रमाणे सहाय्यकारी क्रियापदं बदलावी लागतील. आधी तिथं कर्ता होता, म्हणजे ह्या वाक्यामध्ये माय वाईफ हा कर्ता आहे, रीडिंग करण्याचं काम ती करते, पण इथं आपण कर्माने सुरुवात करणार आहोत, त्यामुळे कर्ता जाणारे वाक्याच्या शेवटी. आता त्याच्याप्रमाणे ॲम is R नाही चालणार, आता कर्म आलं आहे म्हणून कर्माप्रमाणे बदलेल, म्हणून तिथं बदल होईल. पण बदल होताना जर वाक्यात वर्तमान काळ असेल तर इथंही वर्तमान काळ ठेवावा लागतो, आणि जर वाक्यात भूतकाळ असेल तर भूतकाळ वापरावं लागेल. मग ते तुम्ही पाहून घ्या कुठला काळ आहे त्याच्याप्रमाणे एक वापरावं. आता ह्या वाक्यात कोणतं वापरणार? अ बुक हे झालं कर्म, अ बुक आहे म्हणून इज वापरावं लागेल कारण ते एकवचनी आहे. बुक्स असतं तर मग आर वापरावं लागलं असतं, हे तुम्हाला कळायला हवं, ठीक आहे. त्याच्यानंतर कंपल्सरी बीइंग वापरावं लागतं, बीइंग, कारण INGचं वाक्य, INGचं वाक्य असेल तर बीइंग येणारच आहे वाक्यामध्ये, लक्षात ठेवा. त्यानंतर येतं क्रियापदाचे तिसरे रूप, उर्वरित भाग, त्यानंतर बाय कंपल्सरी वापरायचे आपल्याला आणि नंतर कर्ता लिहायचे, ठीक आहे. हे होतं am is are was were हे क्रियापदं आलेली असतील वाक्यात तर मग असं हा रूल वापरायचा तुम्ही. यानंतर तिसरा प्रकार पाहिला होता आपण एक, की त्याच्यामध्ये have has had यापैकी एखादं सहाय्यकारी क्रियापद येतं. आता ह्या वाक्यात he had, had आलेला आहे. मग हॅड जर सहाय्यकारी क्रियापद असेल किंवा have has यांच्यापैकी कोणतंही असेल तर त्यावेळेस कसं वाक्य सोडवणार त्याचा रूल पाहिला होता आपण.
सुरुवातीला कर्म लिहायचं, have, has, had यांच्यापैकी जे आलेले असेल ते लिहावे लागेल. परंतु have, has हे दोन जर असतील तर मात्र आपल्याला ठरवावं लागतं हॅव लिहायचं की हॅज लिहायचं, कारण ह्या दोघांमध्ये एक एक वचनासाठी आहे, एक अनेक वचनासाठी आहे. हॅज हे एक वचनासाठी असतं, मग कर्म एक वचनी झालं की हॅज वापरायचं, कर्म अनेक वचनी असेल तर हॅव वापरायचं. ठीक आहे. त्यानंतर बीन हे कंपल्सरी लिहायचं आहे. Have, has, had हे जर क्रियापद तुम्ही यांच्यापैकी कोणतंही लिहिलं आणि त्याचं वाक्य आलेलं असेल तर त्याच्यानंतर बीन कंपल्सरी लिहावं लागतं. आणि नेहमीप्रमाणे आपलं मग क्रियापदाचे तिसरे रूप, उर्वरित भाग, बाय आणि कर्ता हे नेहमीच्या ज्या क्रमाने आहे त्या क्रमानेच येणार आहेत. त्यानंतर चौथा एक वाक्याचा प्रकार पाहिला होता आपण, ज्यामध्ये मॉडल ॲक्झुलरी हेल्पिंग व्हर्ब येतात. मॉडल ॲक्झुलरी व्हर्ब म्हणूयात आपण त्याला. हेल्पिंग व्हर्बमध्ये दोन आहेत, एक प्रायमरी हेल्पिंग व्हर्ब आणि दुसरे मॉडेल आहेत. तर मॉडेलमधले जेव्हा कुठलंही सहाय्यकारी क्रियापद तुम्हाला दिसेल, आता मॉडेलमधले कोणती ते पण सहाय्यकारी क्रियापदांच्या पार्टमध्ये मॉडेल ॲक्झुलरीचा मी जो व्हिडिओ अपलोड केला आहे त्याच्यात सांगितलेलं आहे. Shall, should, will, would, can, could, may, must, might यांसारखे जे मॉडेल आहे, तर त्यांचं जर वाक्य असेल तर मग वाक्य कसं सोडवणार? नेहमीप्रमाणे आपलं कर्म लिहायचं आणि जे मॉडेल दिलेलं असेल, जे वाक्यात आलेले असेल ते ह्या ठिकाणी लिहायचं. त्याच्यानंतर बी हे कंपल्सरी वापरावं लागेल. त्यानंतर क्रियापदाचे तिसरे रूप, उर्वरित भाग, बाय, कर्ता हे आपले नेहमीचं क्रमाने जे घटक येतात ते लिहिणार आहोत आपण. त्यानंतर आणखी एक आपण पाचवा प्रकार अभ्यासलेला होता, ज्यामध्ये वाक्य फार छोटं असतं आणि त्याच्यात मूळ क्रियापदाने वाक्याची सुरुवात झालेली असते. तर अशा वेळेस त्याला आपण आज्ञार्थी वाक्य म्हणतो. त्या वाक्याचा चेंज the voice करताना लेटने वाक्याची सुरुवात होते, त्यानंतर कर्म येतं आणि कर्मानंतर बी पुन्हा या ठिकाणी वापरलं जातं कंपल्सरी आणि क्रियापदाचे तिसरे रूप. बाकीचं उर्वरित भाग, बाय, करता हे आपण लिहित नाही किंवा वाक्यातच मुळात ते नसतात, त्यामुळं ते लिहिण्याचा भाग येत नाही. उर्वरित काही भाग असेल तर तो तुम्ही क्रियापदाच्या नंतर लिहू शकता, पण बाय आणि कर्ता ह्या वाक्यामध्ये नसतोच, कारण कर्ता दिला जात नाही, कर्ता आज्ञार्थी वाक्यात येत नाही. तो कोण असतो, काय असतो याचे नियम आहेत, ते आपण याच्या आधी अभ्यासलेले आहेत, इथं गरजेचे नाही म्हणून सांगत नाही मी. ठीक आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या लक्ष द्यायला हवं. हे जे काही जे सगळे प्रकार आपण या ठिकाणी विचारात घेतलेत, ह्या सगळ्या प्रकारांमध्ये तुम्ही पहा, एक ब्ल्यू कलरमध्ये मी जे काही सहाय्यकारी क्रियापदं दिलेत ते आणि त्याच्यानंतर रेड कलरमध्ये जे काही सहाय्यकारी क्रियापदं दिलेली आहेत, am, is, are, was, were, being, been, be, be, हे फक्त बदलत आहेत. बाकीचा सगळा पार्ट तुम्ही चेक करा, वाक्यांमध्ये सेमच आहे. म्हणजे कर्म सगळ्या वाक्यांमध्ये सुरुवातीला आहे, शेवटचं आज्ञार्थी वाक्य सोडून द्या. बाकीच्या वाक्यांमध्ये कर्म सुरुवातीला आहे, क्रियापदाचे तिसरं उर्वरित भाग, बाय, कर्ता, हे सगळं सेमच आहे. फक्त वाक्यांमध्ये बदल कुठं होतोय? सहाय्यकारी क्रियापदांमध्येच. म्हणजे सहाय्यकारी क्रियापदांमधले बदल काय असल्यावरती काय वापरलं जातं हे जर तुम्ही ओळखायला शिकले तर वाक्य सोडवायला फार सोपं जाणार आहे तुम्हाला. तर ते कसं आपण त्याचं एक टेबल पाहूयात, म्हणजे तुमच्या लक्षात येऊन जाईल. पहा, पॅसिव्ह व्हॉइस कसा करायचा, ॲक्टिव्हचा कर्मणी प्रयोग कसा करायचा या संदर्भातली ही माहिती आपण विचारात घेतली. त्यामध्ये आता मी सुरुवातीला काय करणार आहे, आपण जे वाक्याचे प्रकार पाहिले, कोणत्या प्रकारचं वाक्य येऊ शकतं तिथे प्रकार मी सुरुवातीला घेतो आणि नंतर आपल्या त्या प्रकारानुसार रूल कसा तयार होतो त्यासाठी जे क्रम आहेत ते क्रमवरती मी लिहितो आहे. म्हणजे कर्म येणार आहे सुरुवातीला, नंतर सहाय्यकारी क्रियापदे कंपल्सरी येणारच आहे, त्यानंतर क्रियापदाचे तिसरे रूपच येणार आहे, त्यानंतर उरलेला भाग असेल वाक्यामध्ये तर तो उरलेला भाग येईल, बाय कंपल्सरी येईल आणि त्याच्यानंतर कर्ता येईल. हा झाला आपला रूल. मग आता वाक्याचा प्रकार समजा साध्या वाक्य तुम्हाला दिलं तर त्याचा चेंज the voice करताना कसा करणार तुम्ही? नेहमीप्रमाणे आपलं कर्म, क्रियापदाचे तिसरं उरलेला भाग, बाय, कर्ता हे येणारच आहे, हे तर सगळ्या वाक्यांमध्ये येणार आहे. मग ह्या वाक्यामध्ये तुम्हाला जे परीक्षेला वाक्य दिलं जाईल त्याच्यात उत्तर ओळखायचं कसं, तर ते उत्तर ओळखायला शिकवते मी. एक तर तुम्हाला दिलेल्या वाक्यात पहिलं चेक काय करायचे, सहाय्यकारी क्रियापदं पाहून घ्या कोणती आलेली आहेत. साधे वाक्य जेव्हा असेल तेव्हा सहाय्यकारी क्रियापदच येणार नाही आहे, सहाय्यकारी क्रियापदच नसतं त्या वाक्यात, म्हणजे आपल्याला हा रूल वापरावा लागतो. मग सहाय्यकारी क्रियापद नसलेल्या वाक्याचं उत्तर तुम्ही शोधणार कसं? तुम्हाला जे चार पर्यायाचे वाक्य दिली जातील ना, त्यामध्ये कर्म दिलेलं असणारे सगळ्या वाक्यांमध्ये सेमच असणारे सुरुवातीला. दुसरं, क्रियापदाचे तिसरं उरलेला भाग बाय कर्ता हे पण जसंच्या तसं चारही वाक्यांमध्ये सेम आलेलं असेल. फक्त बदल कुठं होईल माहिती आहे तुम्हाला? जिथं तुम्हाला सहाय्यकारी क्रियापद वापरायचे. मग इथं सहाय्यकारी क्रियापद नसलेल्या वाक्यांमध्ये आपण कोणतं सहाय्यकारी क्रियापद वापरतो? ॲम, is, R किंवा वॉज, वेअर यापैकी एक वापरतो.
मग हे सगळे तुम्हाला वापरून त्या ठिकाणी चार प्रकारचे वाक्य दिले जातील, तुम्हाला बरोबर ओळखायचे. आता ते कसं ओळखायचं? कर्म, आता दिलेल्या वाक्यामध्ये जर वर्तमान काळ असेल तर ॲम, is, R यांच्यापैकीच आपलं उत्तर असतं. दिलेलं साधं वाक्य जर भूतकाळातलं असेल तर वॉज, वेर ज्या पर्यायांमध्ये आहेत त्याच्यातच आपलं उत्तर असणार आहे. पण वॉज आणि वेर दोन्ही दिले की मग तुम्हाला कळणार नाही, शोधता येणार नाही, सापडणार नाही. मग त्यावेळेस कसं शोधणार? मग त्यावेळेस पाहावं लागतं कर्म कोणतं आहे. कर्म एकवचनी असेल आणि वाक्य दिलेलं भूतकाळातलं असेल तर वॉज वेअरपैकी एकवचनी वॉज वापरावं लागतं. कर्म अनेकवचनी असेल भूतकाळासाठी वेअर वापरायचं. कर्मच्या ठिकाणी जर आय हे सर्वनाम आलं तर ॲम वापरायचं. कर्म एकवचनी आहे आणि दिलेलं वाक्य वर्तमानकाळी असेल तर इज. कर्म अनेकवचनी आहे आणि दिलेलं वाक्य जर वर्तमान काळातलं असेल तर मग आर. मग याच्यावरून तुम्हाला हे am, is, are, was, were कुठं वापरले जातात, कर्मानुसार कसे वापरले जातात हे कळलं की तुम्हाला वाक्यातला पर्याय लगेच शोधून उत्तर बरोबर सापडणार आहे. तर वाक्यात फक्त घटक कुठं ओळखायचं आणि कसं वाक्य ओळखायचं याचा हा सगळ्यात सोपा मार्ग आहे. दुसरं पहा, चालू काळातलं वाक्य दिलं तर त्यावेळेस तुम्हाला कसं उत्तर शोधायचं. नेहमीप्रमाणे कर्म येणारच आहे, क्रियापदाचे तिसरे रूप, उरलेला भाग, बाय आणि कर्ता, हे तर सगळ्या चारही पर्यायामध्ये येऊन जाईल सेम जवळपास. मग तुम्हाला ओळखायचं कसं? पहिलं काम तर चालू काळातलं वाक्य तुम्हाला कळलं पाहिजे. ते कसं ओळखणार? ज्या वाक्यात am, is, are, was, were आणि त्यानंतर क्रियापदाचं ING रूप दिलेलं असतं तर त्या वाक्य चालू काळातले. मग अशा वाक्याचं उत्तर ओळखणार कसं तुम्ही? मी सांगितले कर्म, क्रियापदाचे तिसरं, उरलेला भाग, बाय, कर्ता हे सेम सगळ्या वाक्यांमध्ये चारही पर्यायांमध्ये येणार आहे. पण बरोबर तुमचं उत्तराचा पर्याय कोणता? जर वाक्यात ॲम, is, R देऊन ING आलेलं असेल म्हणजे वर्तमान काळी वाक्य असेल तर मग तुम्हाला ॲम, is, आरपैकीच एक वापरावं लागतं. त्याचा रूल सेमच आहे, ॲम केव्हा वापरायचं, इज केव्हा वापरायचं आणि आर केव्हा, कर्मानुसार ते ठरवलं जाईल. एकवचनी इज, अनेकवचनी आर आणि आय असेल तर ॲम. पण वाक्यात जर वॉज वेर आलेले असतील तर मग कर्मानुसार वॉज किंवा वेर, कर्म एकवचनी वॉज, कर्म अनेकवचनी वेर. आता वर्तमान काळ आला की भूतकाळ आला याच्यावरून आपण ठरवलं, एकवचनी आहे की अनेकवचनी याच्यावरून ठरवलं काय वापरायचं. मग तुम्हाला उत्तर शोधायला लगेच तो सहाय्यकारी क्रियापद ते शोधायचं कोणत्या पर्यायात आहे आणि त्याच्यानंतर कंपल्सरी काय यायला पाहिजे, बीइंग, बीला ING जोडून यायला पाहिजे. मग असं पर्याय जे दिसेल ते तुमचं उत्तर. कळतंय का? एकदा दोनदा तुम्ही रिपीट करून ऐका काय सांगितले जर समजत नसेल तर. तिसऱ्या प्रकारचं वाक्य पहा, पूर्ण काळातलं जर वाक्य दिलेलं असेल तर त्याही वाक्यात काय होणार आहे, सेम कर्म, क्रियापदाचे तिसरे रूप, उरलेला भाग, बाय, आणि कर्ता हे नेहमीप्रमाणे आपले आहे तसेच्या तसे सगळे चारही पर्याय बरोबर येतात. फक्त सहाय्यकारी क्रियापदांमध्ये बदल केलेला असतो आणि त्यावरून आपल्याला योग्य उत्तर निवडायचे. पण पूर्ण काळातलं वाक्य हे ओळखायचं कसं? ज्याच्यामध्ये have, has, had हे सहाय्यकारी क्रियापदं आलेली असतात आणि त्याच्यानंतर क्रियापदाचं तिसरं रूप आलेलं असतं. मग अशा वेळेस बरोबर वाक्य कोणतं येणार आहे? कर्मानंतर जर वर्तमान काळी असेल तर have, has याच्यापैकी एक, आणि हॅड आले असेल तर प्रश्नच नाही काही, हॅड जसेच्या तसं वापरायचं, उत्तरात पाहायचं, शोधायचं आणि त्याच्यानंतर कंपल्सरी बिन हा शब्द वापरलेला असला पाहिजे, ते तुमचं उत्तर. Have, has, had हे सहाय्यकारी क्रियापद असलेल्या वाक्यात हॅड जर असेल तर मग हॅड बीन जिथं दिसेल ते तुमचं उत्तर. पण जर हॅव किंवा हॅज आलेलं असेल तर मात्र मग तुम्हाला ठरवावं लागेल कर्म एकवचनी की अनेकवचनी, त्याच्यानुसार ते हॅव आणि हॅज वापरलं जाईल. कर्म एकवचनी असेल तर हॅज वापरा, अनेकवचनी असेल तर हॅव वापरा. संपला विषय. कळलं वाक्य कसे शोधायचं बरोबर पर्यायाचं. त्यानंतर पहा, मॉडेलचं वाक्य जर दिलं असेल तर त्यावेळेस कसं सोडवणार आहे? सेम त्याही वेळेस काय केलं जाईल, कर्म क्रियापद तिसरं उरलेला भाग बाय करता हे तर नेहमीप्रमाणे येईलच. पण मॉडेलचं वाक्य ओळखायचं कसं? मॉडेलमध्ये दिलेली सहाय्यकारी क्रियापदं आलेली असतील तर मग जे आलेलं आहे तेच कर्मानंतर घ्यायचं. इथं काही वर्तमान काळ भूतकाळ काही आपल्याला करत बसायचं नाही. जे मॉडेल हेल्पिंग वर्ब वाक्यात आहे ते जसंच्या तसं, आणि त्याच्यानंतर मात्र कंपल्सरी बी बी आलेलं असलं पाहिजे, ते तुमचं बरोबर वाक्य, तो तुमचा उत्तरातला बरोबर पर्याय क्रमांक. ज्या पर्यायात तुम्हाला असं दिसेल मॉडेल जसंच्या तसं वापरलेलं आणि त्याच्यानंतर बी लिहिलेला आणि बी नंतर क्रियापदाचं रूप लिहिलेलं, तर ते तुमचं बरोबर पर्यायाचं उत्तर असेल. आणि एक शेवटचं आज्ञार्थी वाक्याचं पण आपण पाहिलं होतं, तर त्यात मात्र कर्म उरलेला भाग हे तर येतच, पण आज्ञार्थी वाक्य आहे हे कळतं कशावरून? क्रियापदाचं मूळ रूप असेल तर. मी ह्या वाक्याचं उत्तर शोधायला वाक्याची सुरुवात लेट या शब्दाने केलेली असावी, त्यानंतर कर्म लिहिलेलं असावं आणि कर्माच्या नंतर बी हा शब्द वापरलेला असावा. मग उत्तरांच्या पर्यायामध्ये लेट आणि कर्मा झाल्यावर बी जिथं वापरले ते तुमचं उत्तर. तर आता मी पाचही प्रकारांमध्ये तुम्हाला शॉर्टकट सांगितलं की उत्तराच्या पर्यायामधलं तुमचं बरोबर उत्तराचा पर्याय कसा शोधायचा. आता जवळपास मी दोन एक प्रश्नपत्रिका पाठीमागच्या बोर्डाच्या चेक केल्या तर त्याच्यात पॅसिव्ह व्हायचं वाक्य दोन्ही प्रश्नपत्रिकेमध्ये मला पाहायला मिळालं. तर त्यामधलं मी आत्ता सध्या एक ह्या ठिकाणी घेतलेलं आहे. याच्या आधी ऑलरेडी एक आपण वाक्य अभ्यासलेलं आहे, हे दुसऱ्या प्रश्नपत्रिकेतलं आहे. इथं म्हटलेलं आहे पहा, Identify the correct passive voice form. खाली आपल्याला चार त्याचे पर्याय पण दिलेत उत्तराचे, त्याच्यातलं करेक्ट कोणतं फॉर्म आहे ते तुम्हाला ओळखायचे. आता वाक्य पहिलं पाहावं लागेल. वाक्य काय? Both the partners have sign this agreement in haste. Okay, हे दिले वाक्य. आता ह्या वाक्यामध्ये सहाय्यकारी क्रियापद कोणतं आलेलं आहे पहा, आलेलं आहे की नाही. नसेल तर मग साधं वाक्याचं चेंज व्हायचं असेल. आलेलं असेल तर कोणतं आहे? ॲम is R was वेअरपैकी आलं आहे की हॅव हॅजपैकी आले की मॉडेलपैकी आले की वाक्याची सुरुवात मेन क्रियापदाने झाली. तर इथं हॅव हॅजपैकी हॅव आलेलं आहे. मग हॅवचा रोल ज्या वाक्याला होता तोच वापरायचा. हॅव हॅजपैकी हॅड आलं तर जसंच्या तसं आपण वाक्यात शोधलं असतं. ठीक आहे, तुम्ही आता चारही पर्याय पहिले चेक करा. मी म्हटलं होतं जसं तुम्हाला की कर्म जे आहे ते सगळ्या वाक्यांमध्ये दिले जातं. दिस ॲग्रीमेंट हे कर्म आहे, तर सगळ्या वाक्यांची सुरुवात पहा कर्माने झाली. This agreement, this agreement, this agreement, this agreement. त्याच्यानंतर दुसऱ्या पहिल्या वाक्यामध्ये हॅड बीन आहे, बीच्या पर्यायात हॅज बीन आहे, सीच्या पर्यायात have bin आहे आणि डीच्या पर्यायात वॉज साइंड असं आहे. आणि नंतर जर तुम्ही चेक केलं तर सगळं सेमच आहे, म्हणजे उरलेला भाग बाय करता ते सगळं सेमच आहे. म्हणजे फक्त बदल कुठे आहे तुमच्या पर्यायांमध्ये? Had been, has been, have been आणि वॉज. मी म्हटलं होतं ना तुम्हाला की चार पर्याय येणार, तर त्या चार पर्यायांमध्ये फक्त सहाय्यकारी क्रियापद कोणतं वापरायचं आणि त्याच्यानंतर बीचं कोणतं रूप वापरायचं एवढं ओळखलं की तुम्हाला कळतं. आता हॅड आलं तर हॅड बीनच येणार आहे. हॅड असेल वाक्यात तर हॅड बीनचं वाक्य तुम्ही शोधायचं पर्यायामधील तेच उत्तर, बाकी काही चेक करायचं नाही. आता इथे हॅव आलं आहे म्हणून हॅव किंवा हॅज ह्या दोघांपैकी एक वापरावं लागतं. मग हॅव असलेले वाक्य आहे आणि हॅज असलेलं पण वाक्य आहे का ते चेक करा. तर बरोबर ह्या पर्यायांमध्ये बी पर्यायामध्ये हॅज बीन दिले आणि सी पर्यायामध्ये have bin दिले. आता उत्तर आपलं ह्या दोघांमध्येच आहे, कारण हॅवचं वाक्य जर असेल म्हणजे वाक्यात हॅव जर आलेलं असेल तर हॅव किंवा हॅजपैकी एक वापरून बिन वापरावं लागतं. तर मग आता हॅजचं पण दिले आणि हॅवचं पण दिले, मग दोघातलं कोणतं बरोबर असेल तर ते कळणार कशावरून? मी सांगितलं होतं कर्म कोणतं आहे ते पहा. मग कर्म दिले काय? This agreement. मग हे this agreement एकवचनी आहे की अनेकवचनी? एकवचनी असेल तर हॅज बीन बरोबर, अनेकवचनी असेल तर have bin बरोबर.
मग this agreement ही एक आहे ॲग्रीमेंट की अनेक ॲग्रीमेंट्स आहेत? This agreement फक्त एकच ॲग्रीमेंट आहे. This agreements असं नाही म्हटलं, अनेक ॲग्रीमेंट्स म्हटलेलं नाही. अनेक ॲग्रीमेंट असतं तर हॅव आपण लिहिलं असतं. म्हणून या ठिकाणी उत्तर कोणतं असेल? पर्याय क्रमांक B, this agreement has been. पहा बरं, मला किती सोपं गेलं चेंज the व्हॉइसचं वाक्य सोडवायला, कारण मला माहीत होतं have, has, had यांच्यापैकी जर वाक्यात सहाय्यकारी क्रियापद असेल तर have, has आणि त्याचे हॅड यांच्यानंतर बीन वापरलेलं उत्तराचा पर्याय असतो. पण हॅड बीन हे वाक्यात हॅड आल्यावर उत्तर असतं. इथं तर have, has दिले, हॅव आलेलं आहे. मग हॅव असेल किंवा हॅज असेल तर मग उत्तरात पण हॅव किंवा हॅज येऊ शकतं. मग मला कळलं की हॅव किंवा हॅज यांच्यापैकी जर उत्तरात पर्याय असतो तर त्यावेळेस तर कर्मावरून डिक्लेअर होत असतं. मग कर्म एकवचनी असेल तर मी हॅज घेईल, कर्म अनेकवचनी असेल तर हॅव घेईन. इथं कर्म एकवचनी म्हणून हॅज घेतलं आणि वाक्याचं उत्तर मला मिळालं. असं सगळ्या पर्यायांमध्ये तुम्हाला योग्य पर्याय निवडता येऊ शकतो. म्हणून मी म्हटलं की हे शिकून घ्या एकदा, एक मार्क तुमचा फिक्स बोर्डसाठी होणार आहे. तर इथं तर मी खूप शॉर्टकटमध्ये सांगितले, याच्या आधी 2 व्हिडिओ अपलोड केले, हा तिसरा व्हिडिओ आहे. आणि अजून तुम्हाला कळलं नसेल तर ऑलरेडी एक आपण चेंज the व्हॉइसची पूर्ण डिटेलमध्ये प्रश्न कसे सोडवायचे याची उदाहरणं घेऊन सगळ्या प्रकारचे चेंज the व्हॉइसची वाक्य सोडून दाखवलेले आहेत. ते एकदा वेळ असेल तर ऐका, म्हणजे चेंज the व्हॉइसचं तुम्हाला एक मार्क फिक्स होऊन जाईल. ठीक आहे मित्रांनो, चला तर मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की जरूर कमेंटमध्ये सांगा. जर आवडला असेल तर आपल्या मित्रांना शेअर करा आणि मित्रांनो अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून भविष्यात आपण जे असेच फिक्स मार्काचे व्हिडिओ अपलोड करू त्यांचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि त्याचा अभ्यास करून बोर्ड परीक्षेत मार्क मिळवता येतील. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.